लहान मुलांना सतत काहीतरी खायला हवं असतं, तर अशा वेळी आपण हे पौष्टिक असे मुरमुऱ्याचे लाडू लहान मुलांसाठी नक्की बनवून ठेवू शकतो आणि हे खूप दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग आता याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर मुरमुरा लाडू बनवण्यासाठी मी इथे ह्या वाटीच्या मापाने दीड वाटी असे मुरमुरे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे एकदा थोडेसे कडक करून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये आता आपण हे मुरमुरे थोडेसे कसे कडक होईपर्यंत मस्त असे भाजून घेणार आहोत. मुरमुरे मस्त असे गरम झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता अगदी सहज हातावर देखील चुरल्या जात आहेत. आता गॅस बंद करून आपण हे मुरमुरे डिशमध्ये काढून घेऊया. मुरमुरे काढून घेतले. आता पॅनमध्ये थोडंसं तूप ॲड करते आणि इथे अर्धी वाटी गूळ मी असा बारीक किसून घेतलेला आहे. अगदी मंद गॅसवर आता आपल्याला याचा मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार होत आला आहे. आता आपण हे मुरमुरे या पाकात टाकणार आहोत आणि पटपट हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया, म्हणजे मग आपल्या गुळाचा असा जळालेला वास येणार नाही. सर्व मस्त असे आपण एकत्र करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे हे सहज याचा असा गोळा तयार होतो आहे. आता पॅन खाली घेऊन आपल्याला याचे मस्त असे लाडू तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे मुरमुरा लाडू मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील अशी ही झटपट तयार होणारी आणि लहान मुलांना तर नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही देखील ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा.